नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्स मध्ये. महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागाने 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी RTE म्हणजेच शिक्षणाचा हक्क कायदा या अंतर्गत 25% आरक्षित जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. खाजगी अनुदानित शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित गटातील मुलांसाठी ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अर्जाची ही प्रक्रिया 14 जानेवारी 2025 पासून सुरू झाली असून त्याची अंतिम तारीख 27 जानेवारी 2025 अशी आहे. आता पाहूयात RTE प्रवेशासाठीची पात्रता निकष काय आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट. पालकांचं उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे विद्यार्थ्याने जर RTE अंतर्गत पूर्वी प्रवेश घेतला असेल तर त्याला दुसरा अर्ज करता येणार नाही. आता शिक्षणाची श्रेणी पाहायला गेलं तर बालवाडी, पहिली आणि इतर नोंदणीकृत श्रेणीतील मुलं या अर्जासाठी पात्र ठरू शकतात. आता पाहूयात यासाठीची अर्ज प्रक्रिया कशी आहे. आता या अर्जाची प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची असून student.maharashtra.gov.in या अधिकृत पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा. त्यामध्ये आपलं प्रथम खातं तयार करायचंय आणि त्यामध्ये आवश्यक माहिती भरायची. दुसरं म्हणजे शाळांची निवड. यामध्ये पालकांना 10 शाळा निवडण्याचा पर्याय आहे. गुगल मॅप्सच्या सहाय्याने शाळेचे अंतर तपासा, कारण प्रवेशासाठी शाळेपासूनचे अंतर महत्वाचे ठरते. अर्जात विद्यार्थ्याचा पत्ता, जन्मतारीख, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र असल्यास इत्यादी प्रकारची माहिती अचूक भरा आणि चुकीची माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. चौथं म्हणजे महत्वाच्या कागदपत्रांबद्दल. आता या अर्ज प्रक्रियेदरम्यान कोणत्याही कागदपत्रांची ऑनलाईन प्रत सादर करू नये. शाळेमध्ये प्रवेशावेळी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. लक्षात ठेवा, या अर्जाची अंतिम तारीख ही 27 जानेवारी 2025 अशी आहे आणि उशिरा केलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाहीत. पाहूयात RTE प्रवेशासाठीच्या आवश्यक गोष्टी काय आहेत. अर्ज सादर करताना उत्पन्न प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. एका विद्यार्थ्यासाठी एकाहून अधिक अर्ज केल्यास तो अर्ज फेटाळला जाऊ शकतो. तांत्रिक अडचणी टाळा. अंतिम तारखेनंतर पोर्टल बंद होईल, त्यामुळे वेळेआधी अर्ज भरण्याचा सल्ला दिला जातो. जर चुकीची माहिती भरून प्रवेश मिळवला तर तो रद्द होऊ शकतो. आता पाहूयात अर्ज कसा कराल. student.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. नवीन खातं तयार करा आणि मूलभूत माहिती भरा. आपल्या पसंतीच्या शाळांची निवड करा आणि अंतर तपासा. अर्ज सादर करण्यापूर्वी सर्व माहिती योग्य आहे याची खात्री करा. अर्ज वेळेत सादर करा. कोणत्याही अडचणींसाठी अधिकृत पोर्टलवरील मदत केंद्रांची माहिती घ्या. महाराष्ट्रातील RTE प्रवेश प्रक्रिया 2025-26 आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित गटातील मुलांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा मार्ग खुला करते. पालकांनी वेळेत अर्ज करावा आणि सर्व माहिती अचूक भरावी आणि उपलब्ध सरकारी मदतीचा उपयोग करून प्रवेश प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांना नक्कीच शेअर करा आणि अशाच काही अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.